नमस्कार मित्रांनो, फायनली आपला रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर मुल्लानगर भालवणी मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, सर्वांना एक प्रश्न होता की आपल्या बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. मित्रांनो, जे आजचं मैदान आहे मुल्लानगर भालवणीचं, ते एक अदत एक बैल असं मैदान आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये आहे आणि मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर असणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे, पहिल्यांदाच ही जोडी पळणार आहे. मित्रांनो, हा पैरा तुम्ही कधी ऐकला नसणार असाच पैरा आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे आदत पिस्टन. पुण्याचा आदत पिस्टन हा नौकाच नंदी आहे. पहिल्यांदा तुम्ही नाव ऐकलं असणार. आदत पिस्टन आणि बकासूर ही जोडी आजच्या भालवणी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आदत पिस्टन हा आणि बकासूर ही जोडी कशी पलते हे आपल्याला आजच्या भालवणी मैदानात शंभर टक्के समजणारच आहे. मित्रांनो, आदत पिस्टन तुम्ही कधीही पलताना बघितलं नसणार, पण आज बकासूर संघ आपला आदत पिस्टन पलताना दिसणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आपला बकासूर नवीन नवीन नंदींना घेऊन त्यांचं नाव करत असतो आपला असा बकासूर. धन्यवाद मित्रांनो.